नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Pharmacy Admission process दोन हजार पंचवीसमध्ये डिप्लोमा झाल्यानंतर direct second year B Pharm admission process सुरू झालेली आहे. सात तारखेपासून बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मचे ॲडमिशन प्रोसेस रजिस्ट्रेशन सुरू होत आहे. दरम्यान या ॲडमिशन प्रोसेसमध्ये एक टप्पा असतो, ते म्हणजे रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिल करून झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे असतात. त्यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय असतात. एक असतो तो म्हणजे फिजिकल स्क्रुटिनी, ज्यामध्ये तुमचा फॉर्म भरल्यानंतर फिजिकली तुम्हाला जवळचं जे facility centre, F C centre आहे तिथं जाऊन तुम्हाला स्वतः जाऊन डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचे असतात. हा एक पर्याय आहे. दुसरा पर्याय असतो E-Scrutiny. अर्थात E-Scrutiny म्हणजे काय, फॉर्म ऑनलाईन पद्धतीनं भरला जातो, तुम्हाला कुठंही जायची गरज नाही आहे. ऑनलाईन पद्धतीनं तुमचा फॉर्म व्हेरीफाय होतो. जे काही गव्हर्नमेंट कॉलेजेस असतात ते ई स्क्रुटिनीचे फॉर्म व्हेरीफाय करत असतात. आता यातला बेस्ट पर्याय कोणता, निर्णय कशा पद्धतीनं घ्यायचा, E-Scrutiny करू की फिजिकल स्क्रुटिनी? तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्या जवळ एखादं कॉलेज असेल, एफ सी सेंटर जवळ असेल तर फिजिकल स्क्रुटिनी केलेले कधीही चांगलं. त्यामध्ये काही चुका असतील, काही ऑप्शन्स असतील तर ते तुम्हाला सविस्तर सांगतील, समोरासमोर फॉर्म व्हेरीफाय करतील, स्टॅम्प करून देतील. पण या ठिकाणी तुमच्या जवळ कोणतंही कॉलेज नसेल, तीस पस्तीस चाळीस किलोमीटर अंतरावरती एफ सी सेंटर असेल तर ई स्क्रुटिनीचा पर्याय निवडावा. आणखीन एक पर्याय असतो, बऱ्याच जणांच्याकडे त्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट आत्ता सापडत नसतील किंवा या ठिकाणी काय असतं, कॉलेजेसमध्ये काही ठिकाणी डॉक्युमेंट जमा केलेले असतात पण त्याची स्कॅन कॉपी तुमच्याकडे असेल आणि तुम्हाला माहीत आहे मी कॉलेजमध्ये ज्यावेळेस ॲडमिशन कन्फर्म करायला जाणार आहे तोपर्यंत किंवा त्याच्या अगोदर माझ्या हातात माझे ओरिजिनल डॉक्युमेंट येणार आहेत आणि तुमच्याकडे सॉफ्ट कॉपीज असतील तर ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही ते स्कॅन करून अपलोड करून व्हेरीफाय करू शकता. मात्र ऑनलाईन पद्धतीनं डॉक्युमेंट व्हेरीफाय करताना देखील कधी कधी गव्हर्नमेंट कॉलेज आहेत ते त्यांना काही चुका आढळल्या तर ते रिमार्क टाकतात आणि मग त्या पद्धतीनं तुम्हाला ते चेंजेस करावे लागतात. अर्थात E-Scrutiny निवडा, फिजिकल स्क्रुटिनी निवडा, कोणताही पर्याय निवडला तरी नंतर कोणत्याही टप्प्यावर तुम्हाला तो स्क्रुटिनी मोड चेंज करता येतो. बेस्ट काय आहे, जवळ जर फार्मसी कॉलेज असेल, आता ते E-Scrutiny सेंटर पेक्षा मग फिजिकल स्क्रुटिनी कधीही चांगलं. फिजिकली तुम्हाला एफ सी सेंटरवरती जाऊन फॉर्म व्हेरीफाय केलेलं चांगलं. तर तुमच्या जवळ किंवा महाराष्ट्रात कुठले कुठले एफ सी सेंटर आहेत ते कसे शोधायचे याचा व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या लास्टच्या पार्टमध्ये दाखवत आहे. अजून बी फार्मचं ॲडमिशन पोर्टल सुरू झालेलं नाही आहे, डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मचं पोर्टल सुरू झालं आहे, पण त्या पोर्टलवरती जे एफ सी सेंटर आहे ते बी फार्म फर्स्ट इयर ॲडमिशनला देखील ते एफ सी सेंटर राहतात. तर तिथं जाऊन तुम्ही शोधू शकता की जवळ एफ सी सेंटर कोणतं आहे. शिवाय त्या ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता ना तर त्यावेळेस तुमच्या ॲड्रेसनुसार जे काही तुम्हाला जवळ एफ सी सेंटर आहे ते तिथं दाखवलं जातं, ते निवडून तुम्ही तिथं जाऊन फॉर्म व्हेरीफाय करू शकता. किंवा आता देखील तुम्ही शोधू शकता त्यावरती की जवळ कुठलं एफ सी सेंटर आहे, तिथे जाऊन तुम्ही चौकशी करून फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जायचं आणि तिथं तुम्हाला फॉर्म व्हेरीफाय, डॉक्युमेंट व्हेरीफाय करून दिले जातात.
सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं गोष्ट, Physical Scrutiny हाच पर्याय बेस्ट राहील. जर तुमच्यापासून खूप अंतरावरती एफ सी सेंटर असेल, अशा वेळी तुम्ही ई स्क्रुटिनीचा पर्याय निवडू शकता. आणि असं बऱ्याचदा होतं की ट्वेल्थ झाल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट घरी आणलेले असतात किंवा काही ठिकाणी अजून ते डॉक्युमेंट काढून आणलेले नसतात, कॉलेजमधून डॉक्युमेंट मिळायचे बाकी असतात फीच्या इश्यूमुळे. तुम्हाला माहीत आहे ते जर डॉक्युमेंट माझ्या थोड्या दिवसांनी मिळणार आहे आणि आत्ता माझ्याकडे त्याची सॉफ्ट कॉपी आहे, अशा वेळेस तुम्ही ई स्क्रुटिनीचा पर्याय देखील निवडू शकता. तुमच्यावरती आहे कोणता पर्याय निवडायचा, पण लक्षात ठेवा ते फॉर्म व्हेरीफाय करताना सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघतात, त्यात काही त्रुटी आढळली तर ते तशा पद्धतीनं रिमार्क देखील टाकत असतात, त्या पद्धतीनं तुम्हाला प्रोसेस करायचे. डॉक्युमेंट कोणते लागतात ॲडमिशन प्रोसेसला त्याचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो पहा. अजून काही तुमच्या शंका असतील तर त्याखाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओत दिली जातील.
तुम्ही जर Physical Scrutiny पद्धतीनं डॉक्युमेंट व्हेरीफाय करणार असाल तर एफ सी सेंटर कशा पद्धतीनं शोधायचे? एफ सी सेंटर म्हणजे फॅसिलिटी सेंटर, सुविधा केंद्र, जिथे तुम्ही फिजिकली जाऊन डॉक्युमेंट व्हेरीफाय करू शकता. स्क्रुटिनी ऑफिसर तुमचा फॉर्म व्हेरीफाय करतात. तर ते एफ सी सेंटर कसे शोधायचे यासाठी सी ई टी सेल असं सर्च करा. C E T cell search केल्यानंतर सी ई टी सेलची वेबसाईट ओपन होईल. तिथे गेल्यानंतर ॲडमिशन पोर्टल जे आहे अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस त्याच्यावरती क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर हे ॲडमिशनचं पोर्टल आहे. लक्षात ठेवा, आता B Pharm आणि Pharm D admission process सात तारखेपासून सुरू होत आहे, तर ते पोर्टल तेव्हा सुरू होईल. पण या ठिकाणी direct second year B Pharm admission सुरू झालेलं आहे, तर त्यांच्या पोर्टलवरती जे एफ सी सेंटर आहेत direct second year B Pharm, ते तुमच्या बी फार्मसाठी देखील तेच एफ सी सेंटर असतात. ठीक आहे, तर या वेबसाईटवरती आल्यानंतर इथं बघू शकता डॅशबोर्ड आहे. डॅशबोर्डवरती गेल्यानंतर खाली बघू शकता list of F Cs, facility सेंटरची लिस्ट आहे. तर इथं जाऊन तुम्ही सर्च करू शकता, तुमचा जिल्हा टाकू शकता किंवा या ठिकाणी फिल्टर आहे, तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज किंवा तुम्हाला काय काय ऑप्शन पाहिजेत, कॉलममध्ये कुठला कुठला फक्त कॉलम पाहिजे असं निवडून एफ सी निवडू शकता किंवा कुठलं जवळ एफ सी सेंटर आहे ते शोधू शकता. तर ही list of F C centre आहे. आणि शिवाय तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरता त्यावेळेस तुम्ही तुमचा जो ॲड्रेस टाकता त्यानुसार तुमच्या जवळचे एफ सी सेंटरचा पर्याय तिथं तुम्हाला पाहता येतो. त्यानुसार अपॉइंटमेंट आणि स्लॉट बुक करून जाऊन तुम्ही तुमचं डॉक्युमेंट व्हेरीफाय करू शकता. डिरेक्टली गेलात तरी तुम्हाला फॉर्म तुमचा व्हेरीफाय करून मिळू शकतो. त्यासाठी तुम्ही रजिस्ट्रेशन करून फॉर्म फिल करून जाणं गरजेचं आहे. तर याच व्हिडिओच्या सुरुवातीच्या पार्टला मी डिटेल डिस्कस केलेलं आहे. तुम्ही Physical Scrutiny करावं की ई-स्क्रुटनी करावं, कोणता पर्याय जास्त बेस्ट राहतो, तर त्यानुसार निर्णय घेऊन तुम्ही योग्य पर्याय निवडू शकता. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी ॲडमिशन प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट आहेत त्यांच्यासोबत ही महत्त्वाची माहिती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.